पावसाचा जोर वाढल्यानं नद्या नाल्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदी इशारा पातळीच्या दिशेनं निघाली आहे. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली असून NDRFला सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुराचं पाणी आलेले रस्ते पूल बॅरिकेड लावून बंद करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले आहेत. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. गेल्या 4 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. तर दुसऱ्या बाजूला नद्या, नाले आणि ओढ्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. पंचगंगेचं पाणी इशारा पातळीच्या दिशेनं वाढत असून प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आज आढावा बैठक घेऊन संभाव्य महापुराच्या दृष्टीनं यंत्रणेला सूचना केल्या. NDRFच्या जवानांनी सज्ज राहावं, पाण्याखाली गेलेल्या रस्त्यावरील वाहतूक बंद ठेवावी, पूरबाधित क्षेत्रातील नागरिक आणि जनावरांचं तात्पुरतं स्थलांतर करावं अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. अजून तरी पूर परिस्थिती गंभीर नाही, त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये, तसंच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, वाहत्या पाण्यातून धोकादायक प्रवास करू नये, प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि नदीकाठावरील नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.